पंतप्रधान ग्रामसडक योजनेची पाहणी करताना कार्यकारी अभियंता बालबाल बचावले. पुलाचे काम चालू असताना पर्यायी मार्ग रस्ता केला होता. त्या रस्त्यावरून ट्रक पलटी झाला, त्यामुळे सगळ्यांचीच तारांबळ उडाली.
बीड जिल्ह्यातील वडवणी तालुक्यातील हे आहे सोन्नाखोटा. या रस्त्यावर कार्यकारी अभियंता हे आले होते आणि याच पुलाचं काम गेल्या 8 दिवसापासून सुरू आहे. मात्र या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर जे काही विद्यार्थ्यांची शैक्षणिक नुकसान होत होतं ते आता कुठंतरी हे प्रत्यक्ष पाहणी दरम्यान ही ट्रक सगळ्यांच्या समोर आता पुलामध्ये गेली आहे.
हे बघा, सर्वप्रथम सांगायचं म्हणजे सन 2021 पासून ते 23 पर्यंत आम्ही ह्या रस्त्याचा पाठपुरावा केला कंटिन्युअसली. माजी आमदार केशव आंधळे यांच्या मार्फत कंटिन्यू आम्ही याचा पाठपुरावा केला. त्यावेळेस 23 मध्ये शासनाने कुठे ह्याचा सर्वे केला, 24 मध्ये शासनाने निधी दिला, मंजुरी करून दिली. हे बघा, माझ्याकडे वर्क ऑर्डरची कॉपी आहे. तर ही टेंडर होऊन 15/10/2024ला वर्क ऑर्डर झालेली आहे. 15/10/2024ला. आता जुलै चालू आहे, साधारणतः 8 महिने झालं काम सुरू व्हायला. 8 महिने काम सुरू व्हायला का लागले हे माझा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न असा आहे माझा की काम करताना जे तुमची हे आहे म्हणजे एक अतिक्रमणचा विषय, 33-34 फूट रोड आहे, तो तुम्ही पहिले ताब्यात घ्यायला पाहिजे. अशा गाईडलाईन्स आहेत प्रत्येकाच्या, तुमच्या म्हणजे खात्याचे जे आहेत ते गाईडलाईन्स आहेत, तुम्ही तसं केलेलं नाही. दुसरी गोष्ट, कंत्राटदाराचे काही लोक आहेत मनमानी करतायत तसे ते त्यांच्या हिशोबाने म्हणजे विदाऊट मार्कआउट टाकता काम चालू करतायत. ह्या गोष्टी विचार करता आला पाहिजे. आमचं एकच म्हणणं आहे की आम्हाला रस्ता दर्जा झाला पाहिजे. 20 वर्ष रस्ता होणार नाही, हा दर्जेदार आणि क्वालिटी झाला पाहिजे. ह्यासाठी आम्ही सतत ते आहेतच, आम्ही थांबणार रस्त्यावर, आम्ही कंटिन्यू लक्षात राहणारच आहे आमचं. पण 20 वर्ष रोडला काय होणार नाही ह्याची आम्ही खात्री करणार.
या सर्व परिसरातील मुलींचं शैक्षणिक नुकसान होतं. गेल्या 10 ते 12 दिवसापासून ST बंद आहे. काही पालक आणि विद्यार्थिनी जिल्ह्याच्या वरिष्ठ अधिकारी गेले होते. तुमची काय मागणी असेल या रस्त्यासंदर्भात?
आता शासन म्हणते मुलींना शिकवा, एवढ्या गोष्टी करा. आता आम्ही मिशन महामानवकडनं आम्ही बस तयार हे केली. आज असं झालं की 8 दिवस झालं हे ब्रिज बस खोदकाम केलं आहे. तर मला जे ऐकायला भेटलंय की ह्यांचे कुठल्याही विभागाचे कर्मचारी आलेले नव्हते, तरी ह्यांनी मनमानी करून इथं मार्कआउट टाकून काम चालू केलंय. सरांना तुम्ही विचारू शकता की त्यांच्या गाईडलाईन्समध्ये झालंय का हे काम?
आता ते मुलींना तुम्ही पर्याय योजना काहीतरी करून द्या त्यांच्या बससाठी, त्यांचं शिक्षण बंद पडता कामा नाही ना.
आता पुन्हा हे 2-3 दिवस काम या ठिकाणी चालू राहणार नाही, पुन्हा विद्यार्थ्यांचं नुकसान नक्कीच होणार आहे. यासाठी काय उपाययोजना केली आहे एक नागरिक म्हणून, एक तुम्ही सरपंच म्हणून?
आता ते सगळ्यात मेन म्हणजे साहेबांनी विचार केला होता त्या गोष्टी, त्यांना काय पर्याय पर्याय त्यामध्ये व्यवस्था करता येत त्याच्यामध्ये काही.
यात चूक कुणाची वाटते?
आता ते विभागाने निर्देश द्यावे त्यांच्या विभागाने एक्झॅक्टली तर काय करायचं त्याच्यामध्ये. तर पण आम्ही जागरूक आहोत, प्रत्येक गोष्टीला आमचं लक्ष आहे, लहान लहान गोष्टीवर लक्ष आहे आणि हेच पुढे कंटिन्यू ठेवणार आहोत आम्ही.
ही जी घटना आता पाठीमागे जी घडलेली आहे, तर ही
याच्यामध्ये मी रस्त्याची पाहणी केली. खडकी ते सोनाकटा रस्ता साधारण 8 किलोमीटरचा रस्ता आहे. या रस्त्यावर आपल्याला TWT म्हणजे थिक वेअर टॉपिंग कॉन्क्रीटचा रस्ता आपल्याला तयार करायचा आहे. अस्तित्वातील रस्ता हा 375चा आहे आणि याच्यामध्ये सीडी वर्क तुमचे 8 सीडी वर्क आहेत आणि एका सीडी वर्कवर फक्त वेरिंग टॉप आहे. आता सीडीवरचं आपण काम करत असताना हे मागे जे दिसतंय याच्यामध्ये आपण सीडीवरचं काम हाती घेतलं आहे. याच्यामध्ये डायव्हर्शन दिलं होतं. या डायव्हर्शन देत असताना याच्यामध्ये एक आत्ता एक ट्रक पलटी झालेला आपल्याला दिसून येतो समोर तो ज्यामध्ये. तर हे जे डायव्हर्शन आहे, डायव्हर्शन करत असताना रस्ता सुस्थितीत राहील, रस्त्या डायव्हर्शन व्यवस्थित राहील. याच्यावरून या ज्या शाळकरी मुली आहेत किंवा मुलं आहेत यांची कुठलीही अडचण येणार नाही याची 100% काळजी घेण्यासाठी कालच आपण मला निवेदन दिला होता आणि आपल्याला मी आज शब्द दिला होता की मी इथं 11 साडेअकरा वाजता येणार आहे म्हणून 11 साडेअकरा वाजता येऊन आलो आहे, प्रत्यक्ष पाहणी केली. याच्या पुढे अजून मला 8 सीडवर करायचे आहेत. 8 सीडीवर करत असताना याच्यामध्ये जेवढ्या काही प्रिकॉशनरी मेजर्स घेता येतील मी स्वतः इथं थांबून घेणार आहे. याच्यापुढे अडचण येऊ देणार नाही.
नक्कीच पाहायला गेलं तर पंतप्रधान ग्रामीण सडक योजनेअंतर्गत हा रस्ता दर्जेदार व्हावा यासाठी इथले नागरिक सुद्धा अनेक वेळा तुमच्याकडे आले. विद्यार्थ्यांचं नुकसान शैक्षणिक होत आहे. गेल्या 10-12 दिवसापासून बस सुद्धा बंद आहे आणि या ठिकाणी जी काही घटना घडली आता तुमची प्रत्यक्षात तुम्ही सुद्धा त्यामध्ये बाल बाल बचावला, तुमच्यासोबत जे काही परिसरात नागरिक होते त्यांचा सुद्धा जीव वाचलाय. या संदर्भात काय पुढील उपाययोजना करणार आहे?
नाही, याच्यामध्ये जे पुढचे 7 किंवा 8 आपले जे सीडीवर तयार करायचे आहेत याच्यामध्ये करत असताना व्यवस्थित डायव्हर्शन प्लस याच्यामध्ये सेफ्टी मेजर्स बघून डायव्हर्शन चालू करण्यात येईल.
सध्या रस्ता बंद आहे.
पहिल्यांदा मुलांचं नुकसान कुठलंही होणार नाही याची काळजी घेऊ आणि हे झाल्यानंतर मी तुम्हाला जेवढे काही आपण सीडीवर करणार त्याचे डायव्हर्शनचे फोटो मी स्वतः तुम्हाला शेअर करेन. त्याच्यात.
आठवडी बाजार आहे वडवणीचा, मात्र याच परिसरातून आता घटना घडल्यानंतरही सुद्धा पिकअप मोठे छोटे सर्व वाहनं या ठिकाणी वाहत आहेत. एखादी दुसरी घटना घडू नये यासाठी काय उपाययोजना केली?
याच्यासाठी पिकअप आता या ठिकाणी जो चिखल झालेला आहे, हे जे पावसामुळे जे चिखल झालेलं आहे याच्यावर सगळं हार्ड म्हणून टाकून वाहतूक सुरळीत करण्याची व्यवस्था आता मी लगेच चालू करणार आहे याच्यात.